जरा हातपाय धुतले. लाईक कोणा केलं कमेंट पण करा प्लीज. लाईक करा. हातपाय धुतलेले घाण झाले ते. पटापट लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॉकलेट खायला या.
पटापट लाईक करा, कमेंट करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Forty six king, hi hi, नमस्कार. अर्जुन, अर्जुन दादा बोला. लाईव्ह तुमचं स्वागत आहे. आधी लाईक करून घ्या. जय भीम, जय भीम अर्जुन दादा. कमेंट करा पटापट. लाईक कमेंट करा पटापट. अर्जुन दादा नमस्कार, जय भीम सगळ्यांना, जय शिवराय सगळ्यांना, क्रांतिकारी जय भीम. लय आंबट आहे. दोन पाकिट खाल्लेत आम्ही असे दिवसभरात. चणेकर मॅग. अरे कमेंट करा.
फिर मेरी नींद चुराएगा, फिर सारी रात जगाएगा, ये सोच के दिल घबराए मेरा. उठ की रे, किती वेळ झोपतो बा? उठ ना बाय, उठ उठ उठ. चुपके से. जय भीम, जय शिवराय. कमेंट करा पटापट. लाईव्ह वर सगळ्यांचं स्वागत आहे. आता बस झालं शिवराय, चला खाली या. वरती बसू नका बघू, खाली या. दिलीप कुमार विराम, हा दिलीप कुमार विराम बोला. लाईव्ह तुमचं स्वागत आहे. लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. उठ ना बाळ, उठ ना, किती होता गेला तू, उठ. कुछ तो गडबड है, कमेंट क्यों नहीं आ रहे? दिलीप कुमार दादा, तुमचा चहा वगैरे झाला का? No chat and predicament mode message on.
ठेवलं होतं ना तसं. चुपके से को ऑन आ डॉन साडी नेसून. मग सौरभ दादा, सकाळपासून घातली रे साडी. सौरभ दादा, कसं आहे तू? जेवण वगैरे झालं का? एक मिनिट हा. जे हाय, कैसे हो? मैं बहुत अच्छी हूँ. पिल्लू होतं ना, होतं ना यार. म्हणजे सौरभ दादा, कसं आहे तू? रात्रीचं आताच नाही, भाऊजी आल्याशिवाय जेवण नाही बनवत मी. भाऊजी आले की मग जेवण बनवत असते, तोपर्यंत नाही रे सौरभ दादा जेवण बनवत मी. भाऊजी आले की जेवण बनवायचं, तोपर्यंत नाही. जेवण कधीच, आत्ताच का रात्रीचं? <laughs> जशी तुझी मर्जी. आता नाश्ता केला असेल ना? मीच उडवणार होते, बरं झालं उडवलं त्याला, जाऊ दे. पाणी पिलं आणि स्ट्रॉबेरी खाल्ली. अच्छा, संध्याकाळचं. मी आज दोन टाक खाल्ले ते. जय महाराष्ट्र एस डी संदीप दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. आता जेवण झालं. जेवण भरपूर आहे, फक्त मसाले भात बनवायचा थोडासा आणि मच्छी फ्राय बनवायचा, बस, बाकी काय नाही. त्यामुळे निवांत लाईव्ह घेणार आहे. सकाळपासून साडी घातली आज. Bye bye Maharashtra. Yes ती दादा, बोला, कमेंट करा. बाय बाय का बरं? मी मगाशीच रगडा खाल्ला. अरे बापरे, हो का? आमच्या कुठं खेडेगावात नशिबात रगडा भेटणार आहे सौरभ दादा? <laughs> आमचं नशीब एवढं मोठं नाही ना रगडा भेटायला. नशीबच नाही तर काय करा. रगडापुरी. उठ की मा, किती वेळ झोपती ग? हं? <laughs> तुमच्या नशिबात मासे आहेत की हो. पाहिजे तितके मासे. रगडा नाही भेटत तिकडं. पाणीपुरी, शेवपुरी, हम्म, बाकी काय भेटत नाही. सॉरी.
हो, काय नाही, थोडीशी खिचडी बनवणार आहे, मसाले भात आणि हे पॉपलेट आणले, पॉपलेट फ्राय बनवणार आहे. साडेसात वाजता लागणार आहे स्वयंपाकाला, आताच नाही. ए उठ ना, दूध गरम. वा वा वा, उठा उठा उठा. एस डी दादा कमेंट कर रे राजा. Who are you from? म्हणजे तुम्ही करता की भाऊचा रगडा? <laughs> नाही बाबा. सी फ्रॉम हर घर म्हणजे? एस डी दादा मराठीत कमेंट कर ना, मला इंग्लिश जमत नाही. क्या देवेंद्र? देवेंद्र कोण आहे? सौरभ दादा आहे, मराठीतून सांग. कमेंट चांगली करा, नाही तर ढगात गेले म्हणायचं. तो विचारत होता की तुम्हाला कुठे कुठून आहे? मी आहे रायगडवरून. मी म्हटलं की तो घरातून आहे. बरोबर, मी पण घरातूनच म्हणत असते. <laughs> जय भीम, जय भीम, जय भीम. I love माय जय भीम, जय भीम, जय भीम. कोणतं? रायगड जिल्हा. लाईक करून घ्या सगळ्यांनी आणि सपोर्ट करा. व्हिडिओ बघा, आठ दिवस तरी कंटिन्यू बघा. विलेज कोणता? घराचा विलेज कोणता असं म्हणायचं ना? रायगड जिल्हा, श्रीवर्धन तालुका. अजून सांगू का घराचा ॲड्रेस नंबर? <laughs> एवढूशा खेडेगावात राहते ना, लाईट ना पाणी ना काहीच भेटत नाही इथं. चुपके से कोई आएगा. अरे मी काय वाईट बोलतो तुम्हाला? मी कुठं वाईट बोलते मग दादा? मी तर सगळा ॲड्रेस आतापर्यंत कोणाला सांगला नाही, तुम्हाला सांगते. रायगड जिल्हा, श्रीवर्धन तालुका. मी सगळ्यांना सांगत असते, घरातूनच बोलते. उलट मी तुम्हाला पहिल्यांदा सांगते की मी कुठे राहते रिअलमध्ये. नशीबवान म्हणा तुम्ही, सात महिन्यातून पहिल्यांदा सांगले मी कुठे राहते म्हणून. Bye bye. Okay, bye bye.
Bye bye. बाकी उलट तुमचं नशीब म्हणाव, मी कुठे राहते हे तुम्हाला माहीत झालं. म्हणजे डायरेक्ट म्हणत असते घरात राहते घरात. सौरभ दादा हाय का गेला? सभी लोगों को निवेदन है कि ठीक से कमेंट किए वरना गोल से जाएंगे. <laughs> करतात करतात. सगळ्यांनी कमेंट करा. सौरभ दादा माझे व्हिडिओ बघ, मला एक शंभर रुपयाची गरज आहे. दोन चार व्हिडिओ बघितले ना तर होऊन जातं मग माझं काम एक कंप्लीट. दोन तीन व्हिडिओ जरी कंटिन्यू बघितले ना <coughs> सक्सेस होईल मग मी. आड बी नाही आणि ईर बी नाही, मधीच अडकले मी, काय सांगूच शकत नाही, इतके अडकले. व्हिडिओ बघा माझे व्हिडिओ, सगळ्यांना सांगते. आदर दादा खाली येणार आहे, वरतून कशाला बघतोय व्हिडिओ? आणि मी नको बघू जा मग. मला नाही बोलायचंच आहे आता. मला एक लाख सबस्क्रायबर कधी होतील? चुकून एका वळणावर झाले तर, एक व्हिडिओ व्हायरल झाला ना तर एक लाख व्ह्यूज येतील. चुकून एका वळणावर सहज कसे गमतीन भेटलो. तेलवाल्या वहिनी कुठे आहेत? हा पाठवलं ना तेलाचा बॉकेट त्यांनी. अं, तेल म्हणजे ते नाही का आयुर्वेदिक ते तेल आहे, पाठवलं त्यांनी. तुझसे अच्छा तो जख्म है मेरा, इतना भी तकलीफ देते हो जितना बर्बाद कर सके. अरे बापरे, छान. अधुरी प्रेम कहाणी दादा लाईव्ह तुमचं स्वागत आहे. बोललं नाही म्हणजे तुम्हाला म्हटलं पाहिजे वाट. हम्म. बाटली पोहोचली, पोहोचली पोहोचली.
पोहोचली पोहोचली अधुरी प्रेम कहाणी दादा. चहा नाश्ता झाला का? लाईव्ह तुमचं स्वागत आहे. पटापट लाईक करा सगळ्यांनी. सहा जणांनी लाईक केले, सगळे जवळचे आहेत. लाईक फक्त जवळचेच करतात. <laughs> तसं नाही, तू बोलला ना व्हिडिओ आणि मी, मग व्हिडिओ पाहिलं तर काय फरक पडायलाय? नऊ दहा व्हिडिओ बघ ना, माझं काम होऊन जाईल. मी आड आणि विहीर दोन्हीकडे अलग अडकले, इकडं पण नाही आणि इकडं पण नाही, असं झालंय माझं. माझ्या क माझा आता असा विचार चाललाय, मीच मोबाईल घेईल दुसरा आणि माझेच व्हिडिओ बघत राहील. म्हणजे असा आड. इतनी तकलीफ अब झेल नहीं पाओगे. किसकी कि, किसकी किसकी? इतनी तकलीफ अब झेल नहीं पाओगे. हैं? आता मधीच हिंदी कुठून आणलं तू? सौरभ दादा, तू हिंदी कुठून आणली मधीच सांग मला. <laughs> चुपके से कोई आएगा. हा, ऐक ना सौरभ दादा, तू बोलला ते शॅम्पू नाही खरंच लॉरियलचा असतो ना, तोच आलाय. पाचशे रुपयाला एक आणि एक वेगळे तीन असे वेगवेगळे. भाऊजीने भलतच करून ठेवले काहीतरी. आज रिटर्न केलं मग मी. लॉरियलचा आला, लॉली लॉरियलचा. तू लाय तू कोणता सांगितलेला? लॉरियलचा आलेला, मग रिटर्न केला मी. अमोल दादा, ताई नमस्कार, लाईक डन पाच नंबर. ताई तुमचं झालं का कॉफी पिऊन? मी तर नाही घेत चहा किंवा कॉफी, सांगा बघा बरं. नाही, तिथे चहा पण नाही आणि कॉफी पण नाही आणि काहीच नाही आज. बरं का, रोज घेत असते मी कॉफी, पण आज काहीच नाही घेतलं. आज अशीच बसली. भाऊजी आल्यानं बनवते. मग आता बनवा, नंतर भाऊजीला बनवा, ते दूध किती वेळा गरम करा, मग त्याच्यापेक्षा एकदाच केलेली बरी. मी आज बघेन व्हिडिओ. ओके, कमेंट पण कर दादा, म्हणजे मला समजेल की हां बघितलेस म्हणून. नाही तर डायरेक्ट जाशील, जे घेऊन कमेंट करशील बस. पटापट कमेंट करा सगळ्यांनी प्लीज. हा, ओके ओके. नाही, लॉरियलचा मागवला होता, <laughs> मग रिटर्न केला. पाचशे, तीनशे, सातशे रुपये, सातशे वीस काहीतरी लागले. रिटर्न केला मग.
मला तूच इंस्टाग्रामला मेसेज कर ना सौरभ दादा. अं, Komal
daddy आले का मम्मा? डॅडी आले का मम्मा?
M four to डी.
डॅडी आले का?
नाही बेटा, आले नाही दादा.
मम्मी कोणाचा आवाज नाही मम्मा? आवाज येऊन तरी मानली नाही आज थोडी. डॅडीला आवाज दे.
Komal M four two D माझा इन्स्टा आहे.
मम्मा, डॅडीला आवाज दे तरी.
हा, रिटर्न रिटर्न केलं, लॉरियल रिटर्न केलं. मनीषा ताई नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मनीषा ताई जय भीम. दीदी आप कैसे हो? मैं बहुत अच्छी हूँ. लाइव में आपका स्वागत है. काय झालं? लाइव में आपका स्वागत है. काय? हॅलो, हा, हो हो, हेच आहे, हेच आहे. कधी यायले? मच्छी घेऊन या येताना. हा हा, मच्छी घेऊन या, मच्छी घेऊन या. पॉपलेट आणा नाही तर सुरमई आणा. योगेश म्हणला डॅडीला फोन लावा. चांगलं, ओके, चांगलं आहे बघ, इथं डॅडी आहे इथं. Komal M four two D हे आहे का? हो, हेच आहे, हेच आहे. हो का? अमोल दादा, जेवण वगैरे झालं का सांगा. बनवून बरं का? कसे आहेत घरचे सगळे? योग्याचा मामा कुठं गायबच झाला योग्याचा मामा. मा माझा राजा किती गुणाचं पाखरू आहे ग माय. मा हाताला लागले ना, हे बघ इतकं. कैसे मा आ, सुधीर, सुधीर दादा हो, अम्बेडकर नगर उत्तर प्रदेश से हूँ. ओके मनीषा ताई, लाइव में आपका स्वागत है. हम्म, सुधीर दादा जय भीम, जय भीम सुधीर दादा. सुधीर गायकवाड, भरपूर दिवसांनी दादा लाईव्हला आलात. योगेशला पागल बनवलं, काम चालू आहे मंडळी. <laughs> योगेश माझ्यापेक्षा हुशार आहे. <laughs> हा, एवढा एवढा चावतात, एवढं चावलं मला. विज्ञानाच्या आदल युगात कस काय येते सांगा अंगात. योगेशच्या अंगात आलंय डॅडीचं भूत है ना. हा, पटापट कमेंट करा सगळ्यांनी.